आज मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना बेळगावात चाललेल्या कानडी सक्तीबद्दल, विशेषतः कॉर्पोरेशन आणि मराठी इंग्लिशमधले बोर्ड काढून फक्त कानडी लिहायचं जे चाललं आहे त्याच्याबद्दल विरोधात निवेदन देण्यात आलं. त्यांना लिंग्विस्टिक मायनॉरिटीप्रमाणे आम्ही बेळगाव जिल्ह्यामध्ये 21% आहोत, त्यामुळे लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे अधिकार आम्हाला मिळावेत या दृष्टीनं, जे हक्क आहेत ते मिळावेत या दृष्टीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या दृष्टीनं DC काय म्हणाले की लिंग्विस्टिक मायनॉरिटी कमिशनरबरोबर जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मी उघडपणे माझं मत सांगितलेलं आहे, परंतु ज्या सर्क्युलरप्रमाणे तुम्ही ही जी अंमलबजावणी मागता ते सर्क्युलर गव्हर्नमेंटनं मागे घेतलं आहे. तेव्हा त्यांना मी प्रश्न केला, 2004ला ते सर्क्युलेशन मागून घेतलं आहे आणि मागे घेण्याचं कारण काय? सुधारणा करून योग्य अंमलबजावणी असं लिहिलं आहे. म्हणजे एवढी 21 वर्ष लागतात काय? तर त्यावेळेला तो म्हणाला की आम्हाला टाईम लिमिट नसतं आहे, पण त्यांनी डेडलाईन्स दिले नाही तर आम्ही त्यांना डेडलाईन्स देतो आणि येत्या 10 दिवसामध्ये जर ही कन्नड सक्ती आली नाही तर आम्ही मोर्चाकडून आमच्या जाहीर भावना ज्या आहेत त्याचा उद्रेक झाला तर त्याची जबाबदारी मात्र प्रशासनावर राहील.